नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 ऑगस्ट 2025 रोजच्या आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहे. तर चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेली 900 क्विंटल जास्तीत दर 4740 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेली 202 क्विंटल जास्तीत दर 4890 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी अवकालेली 156 क्विंटल जास्तीत दर 5011 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5800 4875 रुपये क्विंटल जाते हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 34 क्विंटल जास्तीत दर 4780 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी जास्तीत दर 4875 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.